सर्व ताई आणि मावळ्यांना माझा मानाचा मुजरा. संतांची भूमी असलेला मंगळवेढा, तिथून मी, माझी मुलगी आणि माझे मित्र असे आम्ही तिघजण आणि आमच्या तीन मुली या ठिकाणी आलो. कार्य हीच ओळख आणि छत्रपती शिवरायांचं नाव, ह्याच्याशिवाय हा ग्रुप जॉईन करण्याचं मला वाटत नाही दुसरं कुठलं कारण असेल. कारण जिथं महाराजांचं नाव असतं तिथं नजरा स्वच्छ, सुंदर आणि अतिशय नात्याला स्पर्श करणाऱ्या असतात. त्यामुळं सर्व माता भगिनींना विनंती करतो की इथून पुढं हे जे शिलेदार आहेत, शिलेदार कोण लक्षात आलं ना, की जे आपले व्हॉलंटियर, मला हा शब्द त्याच्यापेक्षा मला शिलेदार खूप छान वाटतो. कारण प्रत्येक माता भगिनींना रूम मिळाली का, त्यांना पाणी भेटलं का, इव्हन ब्रेकफास्ट भेटला का, या सगळ्या गोष्टीचे ते इत्थंभूत काळजी घेत होते. मग नातं दृढ करणारी मोहीम आपली आहे ही. ओके, इतिहास जागा करायचा आपण शिकलो, शिकवत आलो. आता हा इतिहास जाणून घेण्याचा काळ नाही, इतिहास जगण्याचा काळ आहे हा. जे नातं किंवा शिवाजी महाराजांवरती विश्वास ठेवून ज्या माता भगिनी स्वराज्यामध्ये उडी मारत होत्या त्याच तुम्ही आहात की ज्या ह्यांच्यावरती विश्वास ठेवून या मोहिमेवरती आज सोलापूरवरून, सॉरी, माझ्या मित्राची मुलगी जी आता संस्कृती पहिलं जे कमेंट केलेलं होतं, म्हणजे जिनं मत व्यक्त केलेलं, ऍक्च्युली माझं एका दुसऱ्या ग्रुप सोबत मी जाणार होतो, 12-13ला होतं नियोजन, ते कॅन्सल झालं कारण माझं लिगामेंटचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी ट्रेकिंग चालू केलेलं आहे. आणि शिंदे सर म्हटले तुम्ही या तर बघू आणि आपण जाऊयात. तर खरंच म्हणजे म्हणतात ना, साथी हात बढाना, एक अकेला थक जाए तो मिलके हात बढाना, तशी आपण ही पन्हाळा ते पावनखिंडीची जी ध्वज पताका आहे महाराजांची, ती आपण आपल्या पायातल्या प्रत्येक नसा मनातल्या उत्साहाने दाबून टाकून आज आपण या ठिकाणी आलो. आणि सगळ्यात महत्वाचं काय की रीलमध्ये बघतो आपण, आता आमची जिरली नाही मित्रांनो, याचसाठी केला होता अट्टाहास आणि ह्याच ग्रुप परत एकदा विशाळगड गाठायला आपण. त्या रीलच्या नादी लागू नका, त्या रीलच्या नादी लागू नका. जिरली नाही तर उलट ही चिंगारी जी आहे ती ध्वज म्हणून आपल्या भगव्या पताकानं सळसळत एकदा कळसुबाई गाठायचं आपल्याला सगळ्यांनी, बरोबर ना?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
धन्यवाद.